महाविकास आघाडीला मोठा धक्का बसलाय. वसई विरारमध्ये ठाकरे गट आघाडीतून बाहेर पडल्याची बातमी समोर येते. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठा धक्का बसलाय. उद्धव ठाकरेंची शिवसेना महाविकास आघाडीमधून बाहेर पडली आहे. गेल्या तीन ते चार दिवसांपासून युतीबाबत चर्चा सुरू होत्या. यासाठी ठाकरे गटाच्या एका नेत्यांनी बहुजन विकास आघाडीचे प्रमुख हितेंद्र ठाकूर यांची भेट देखील घेतली होती. दरम्यान निवडणूक चिन्हाच्या मुद्द्यावरून दोन्ही पक्षांमध्ये एकमत न झाल्यामुळे ठाकरे गटाने स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्याचं सांगण्यात येत आहे. ठाकरे गटाकडून पालिकेच्या एकोणतीस प्रभागांमध्ये तब्बल एकशे पंधरा उमेदवार उभे केले जाणार असल्याची घोषणा करण्यात आली. त्यामुळे बहुजन विकास आघाडीसमोर एक मोठं आव्हान उभं राहिलं आहे. दरम्यान या पालिका निवडणुकीत बहुजन विकास आघाडी, काँग्रेस आणि मनसे एकत्रितपणे निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट झालं. दरम्यान निवडणूक चिन्हाच्या मुद्द्यावरून दोन्ही पक्षांमध्ये एकमत न झाल्यामुळे आता ठाकरे गटाने स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये मोठा धक्का बसलाय. महानगरपालिका निवडणुका वसई विरारमध्ये ठाकरे गट स्वबळावर.